नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील सातारा, सा जावली, वाई, महाबळेश्वर या तालुक्यामध्ये तसेच महाराष्ट्र राज्यामध्ये डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजनेअंतर्गत माहिती अधिकारामध्ये सह्याद्री वाचवा मोहिमेच्या अंतर्गत प्रत्येक गाव पातळीवरती जाऊन समस्या ऐकून घेतल्यानंतर माहिती अधिकारात अशी माहिती उघड झालेली आहे की डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजना बामनोली वनपरिक्षेत्रातील मौजे कारगाव, तालुका जावली येथील अध्यक्ष आणि सचिवांनी बनावट कागदपत्राच्या आधारे खोटी बिले काढण्याचे षडयंत्र रचून यामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. याची चौकशी करून संबंधितांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी मागणी मुख्य वनसंरक्षक नागपूर, माननीय जिल्हाधिकारी सातारा, उपवनसंरक्षक सातारा, त्याचबरोबर ते उपसंचालक सह्याद्री व्याघ्र कराड यांच्याकडे निवेदनाद्वारे दिलेले आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये डॉक्टर श्यामाप्रकाश श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या यो योजनेतून संपूर्ण गावामध्ये गावकऱ्यांच्या वनावरील निर्भरता कमी करणे, शेतीला पूरक जोडधंदे उभारणे या कामी ही योजना लागू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या आधारे ग्राम परिस्थितीकीय विकास समिती कारगाव येथील अध्यक्ष आणि सचिवांनी बनावट कागदपत्रे, बनावट लाभार्थी गोळा करून पिठाची चक्की असेल, तांब्याचे बंब असतील, त्याचबरोबर सोलर होम लाईट असतील, टे रे टेंट खरेदी असतील, फर्निचर खरेदी असतील, ही सगळी खोटी बिलं, खोटी लाभार्थी दाखवून प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात घोटाळा केलेला आहे आणि याची सखोल चौकशी करण्याची मागणी मी या ठिकाणी केलेली आहे. याबाबत संबंधितावर योग्य ते गुन्हे दाखल न झाल्यास मी दोन ऑक्टोबरपासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार आहे. बोगस लाभार्थ्यांची चौकशी झाली पाहिजे, असेच राज्यातील सर्व व्याघ्र प्रकल्पातील समित्यांची सुद्धा चौकशी होण्याची मागणी या ठिकाणी मी केलेली आहे. धन्यवाद.